नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगण गणात बोते. जय माता दी. सनातन धर्मात shitala ashtami व्रताचे महत्त्व अधिक आहे. हे व्रत दरवर्षी चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला केले जाते. ती shitala ashtami आणि बासोदा अष्टमी म्हणूनही ओळखली जाते. या दिवशी मा शीतलाची उपासना व व्रत केल्याने साधकाला रोगांपासून मुक्ती मिळते आणि दीर्घायुष्याचे वरदान मिळते अशी श्रद्धा आहे. तर शीतला अष्टमीला काही चमत्कारी उपाय केले तर रोगांपासून मुक्ती मिळते. तर ते उपाय कोणते तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहिला उपाय असा आहे की कडू निंबाच्या झाडावर आई शीतला वास करते असे मानले जाते. अशा वेळी शीतला अष्टमीच्या दिवशी कडुलिंबाच्या झाडाला जल अर्पण करावे आणि त्यानंतर खऱ्या मनाने झाडाची 7 वेळा प्रदक्षिणा करावी. असे मानले जाते की हा उपाय केल्याने मुलांच्या आयुष्यात येणारे संकट दूर होतात. त्यानंतर दुसरा उपाय असा की शीतला अष्टमीच्या दिवशी माता शीतलाची विधिपूर्वक पूजा करून तिला लाल फुले व लाल वस्त्रे त्याचबरोबर श्रृंगाराच्या वस्तू अर्पण करा. असे केल्याने तुमच्या घरात सुखसमृद्धी येते असे मानले जाते. त्यानंतर तिसरा उपाय आहे, जर तुमचे मूल वारंवार आजारी पडत असेल तर शीतला अष्टमीच्या दिवशी पूजा करताना आई शीतलाला हळद अर्पण करा आणि पूजा आटोपल्यानंतर ही हळद घरातील सर्व सदस्यांना लावा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने रोगांपासून मुक्ती मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्हीसुद्धा हे उपाय शीतला अष्टमीच्या निमित्ते नक्की करून बघा आणि तुम्हालाही अनुभव येईल, तो अनुभव नक्की शेअर करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.